सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुणे स्वारगेट बस डेपो परिसरात 26 वर्षीय तरुणीवर अत्याचार केल्याची घटना 2 दिवसांपूर्वी समोर आली. या घटनेतील आरोपी दत्तात्रय गाडेच्या मागावर पोलीस पथक होते. अखेर 75 तासांनी आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. पुण्यातील शिरूर तालुक्यातील गुणाट गावातून पुणे पोलिसांनी आरोपीला अटक केली. रात्री 1 वाजता पुणे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. आरोपी दत्तात्रय गाडेला अटक करून पुण्यात आणण्यात आलंय. त्याची वैद्यकीय तपासणी पूर्ण झाली आहे. ससून या शासकीय रुग्णालयात आरोपीची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरण उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली. सतत गजबजलेल्या स्वारगेट बस डेपो परिसरात ही घटना घडल्यानं पोलिसांवर देखील प्रचंड दबाव होता. पोलिसांनी आरोपीला पकडण्यासाठी श्वान पथक, ड्रोन कॅमेरे अशा पद्धतीची यंत्रणा राबवली. आरोपीच्या गावच्या आजूबाजूच्या परिसरासह अनेक ठिकाणी पोलिसांची शोध मोहीम सुरू होती. 100 ते 150 पोलिसांची फौज उसाच्या शेतात देखील आरोपीचा शोध घेत होती. शुक्रवारी मध्यरात्री आरोपीला बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलं. रात्री उशिरा 1:30 वाजता गुणाट याच गावातील प्राध्यापक गणेश गव्हाणे आणि ग्रामस्थांना दत्ता गाडे हा गावातील एका मैदानातून जात असल्याचं दिसलं. यानंतर यांनी आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान त्यांच्यात झटापटी झाली. यानंतर या आरोपीला तब्बल 15 मिनिटे पकडून ठेवल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत गुणाट या गावात ग्रामस्थांनी मदत केल्यानं आरोपीला जेरबंद करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Pune.